कन्हाळमोह येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत एक वृद्ध ठार झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेची नोंद कारधा पोलिसांनी घेतली आहे. भंडारा लाखनी राष्ट्रीय महामार्गावर दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज बुधवारला रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान एका अज्ञात वाहनाच्या चालकाने पायदळ जात असलेल्या वृद्धाला धडक दिली. यात वृद्धाचा जागीच मृत्यू झाला. महादेव अभिमन बडोले, वय पासष्ट वर्षे, राहणार केसलवाडा वाघ असे मृतकाचे नाव आहे. केसलवाडा वाघ येथील महादेव बडोले याचे मानसिक संतुलन बिघडले होते. त्यामुळे घरी कुणालाही न सांगता घरून निघून जायचा. दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी तो घराबाहेर पडून महामार्गाने भंडाराच्या दिशेने जाण्यास निघाला. कन्हाळमोह येथील एका ढाब्यासमोर अज्ञात वाहनाने त्याला धडक देऊन जागीच ठार केले. माहिती मिळताच कारधा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला आणि प्रेत शवविच्छेदनाकरिता पाठविण्यात आले. दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस रोज गुरुवारला सदर घटनेची नोंद कारधा पोलिसांनी केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अरविंद मोहोड हे करीत आहेत.